नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. खूप तामझाम नाही, कमी साहित्यामध्ये दोन कप गव्हाच्या पिठापासून अगदी तोंडात विरघळतील असे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. आता दोन कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी दोन चमचे तूप राहील एवढं तूप आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. गरज वाटली तर आपण ते वापरणार आहे. तर तूप छान असं आपण हे वितळवून घेणार आहे. तर बघा, तूप छान असं हे वितळायला लागलेलं आहे. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे आपल्या रोजच्या चपातीचं पीठ आहे. ज्यावेळेस आपण कप भरतो त्यावेळेस खूप असा दाबून भरायचं नाही किंवा वरचेवर भरायचं नाही. तर बघा, हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मोदक हे छान असे चविष्ट होतात आणि हे मोदक पौष्टिक सुद्धा आहे. तर आता आपण हे सगळं मोडून घेणार आहे. यामध्ये ज्या गठुळ्या होतात त्या आपल्याला मोडत मोडत हे पीठ सगळं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजत असताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. मंद गॅसवर आपल्याला हे खमंग भाजायचं आहे. मोठा गॅस जर ठेवला तर पीठ पटकन भाजल्या जाईल आणि कच्चंच राहील, आपल्याला ते व्यवस्थित चवदार लागणार नाही. त्यासाठी आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, सतत हलवत हलवत खूप छान असं आपलं हे पीठ तुपामध्ये भाजून झालेलं आहे. तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मोदक आणखीन टेस्टी होण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन चमचे दूध पावडर घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. तर पिठामध्ये सगळी दूध पावडर आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोड्याफार ज्या गठुळ्या राहिल्या असेल दूध पावडरच्या त्यासुद्धा ह्या आता गुळामध्ये मिक्स होणार आहे. तर इथे बघा, दोन कपासाठी आपण एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ हा कट करून घ्यायचा म्हणजे तो पटकन असा मिक्स होतो आणि विरघळला जातो. आता ह्या पिठामध्ये आपण हा सर्व गूळ मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे आपण गूळ घेतलेला तो पिठामध्ये सगळा मिक्स करून झालेला आहे. आता जे आपलं राहिलेलं तूप होतं ते आपण यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे गरम असतानाच हे छान असं वितळेल आणि आपल्याला दुसरी भांडं घेऊन वितळायची गरज पडणार नाही. तर बघा यामध्येच आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. याआधीसुद्धा भरपूर साऱ्या मी मोदकाच्या रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेल्या आहे. तर बाप्पासाठी मोदक बनवायचे त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर रेसिपी बघू शकता आणि पहिल्यांदा जर बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. याच्या ज्या गठोळ्या झालेल्या आहे त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. तर बघा हे मिश्रण आपलं सगळं एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुमचं जर खूप गठोळे असतील, मोडत जर नसतील, कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं होईल आणि मोदकसुद्धा छान वळता येतील. आता इथे मी मोदक वळण्यासाठी साचा घेतलेला आहे. आता ह्या साच्याला आपल्याला अगदी थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, खूप जास्तही लावायचं नाही, अगदी थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने तूप लावायचं आहे. आता तूप लावल्यानंतर आपल्याला साचा बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण यामध्ये भरायचं आहे. जे पुढचं टोक आहे मोदकाचं त्या ठिकाणी आपल्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे टोक छान असं सुंदर सुबक असं दिसतं आणि सुंदर साच्यामधून निघतं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असं दाबून दाबून भरायचं आहे. त्यामुळे याच्या ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा छान दिसतात. तर बघा अशा पद्धतीने आपण साचा भरून घेतलेला आहे. आता आपण मोदक काढून घेऊ. तर बघा खूप छान असा मोदक तयार झालेला आहे. आता यावरती तुम्हाला पिस्ता वगैरे काही लावायचा असेल तर तुम्ही इथे लावू शकता. अगदी नवशिक्यासुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये हे मोदक बनवतील. अतिशय खमंग आणि खुसखुशीत हे मोदक तयार होतात. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊ. बघा एवढ्या प्रमाणामध्ये आपले छान असे मोदक तयार झालेले आहे की परफेक्ट प्रमाण आहे आणि ज्या आजी आजोबांना दात नसतील ते सुद्धा खाऊ शकतील असे सुंदर सुबक असे हे मोदक तयार झालेले आहे.
तर तुम्हाला मी सांगितलं नऊ शिक्यासुद्धा बनवू शकतील, इतके सोपे हे मोदक आहे आणि बाप्पाला तर नक्कीच आवडतील. तर ह्या पद्धतीचे तुम्ही मोदक ह्या गणपतीला नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.